आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण धनु राशीचे नोव्हेंबर 2025चे राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी आपण ऑक्टोबर 2025चे राशी भविष्य बघितले नसेल तर कृपया ते बघून त्याच्यावरती आपल्याला काय फळे मिळाली हे कमेंट्समध्ये अवश्य सांगा आणि अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. प्रथम भाव आपला धनुराशीचा प्रथम भावाचा स्थानाचा जो स्वामी आहे गुरुदेव, ते अष्टम स्थानामध्ये बसलेले आहे. याचा आपल्याला काय फळे मिळतील हे आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी आपण ग्रहांचं राशी परिवर्तन जाणून घेऊया. 2 नोव्हेंबरला शुक्र ग्रह तुला राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील. 16 नोव्हेंबरला सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. 23 नोव्हेंबरला बुधदेव तुला राशीमध्ये वक्री अवस्थेत राशी परिवर्तन करून येतील. 26 नोव्हेंबरला शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून जाईल. याचा परिणाम नोव्हेंबर 2025साठी धनुराशीच्या जातकांवर काय होईल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रथम भावाचा स्वामी गुरुदेव अष्टम स्थानामध्ये बसलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी या महिन्यामध्ये आपले मन अस्थिर राहण्याची शक्यता आहे आणि घेतलेले निर्णय चुकण्याची कुठेतरी शक्यता आहे. त्यामुळे निर्णय घेताना कोणत्याही प्रकारची घाई आपल्याला या महिन्यामध्ये करायची नाही आहे. हे महत्त्वाची गोष्ट आपल्याला टाळायची आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की आपल्याला बाहेरचे खाणे या महिन्यामध्ये टाळले पाहिजे, नाहीतर फूड पॉयझनिंगची शक्यता या महिन्यामध्ये आपल्याला बनलेली आहे. द्वितीय स्थानाचा स्वामी धनस्थानाचा स्वामी शनिदेव हे चतुर्थ स्थानामध्ये बसलेले आहे. आता चतुर्थ स्थान हे केंद्रभाव आहे, पण केंद्रभावामध्ये शनीचे आगमन झालेले आहे आणि कुठेतरी शनिदेव केंद्रभावात असताना केंद्रभावाचा स्वामी म्हणजे चतुर्थ स्थानाचा स्वामी गुरुदेव अष्टम स्थानामध्ये बसलेले आहे. त्यामुळे नवीन वाहन, नवीन प्रॉपर्टी, जमिनीसाठी तुम्ही विचार करत असाल तर कुठेतरी फसवणूक होण्याचे योग या महिन्यामध्ये प्रबळ बनलेले आहे. त्यामुळे कोणतीही कागदपत्र तपासून पाहिल्यावरच कोणत्याही प्रकारची वास्तू आपल्याला या महिन्यामध्ये घ्यायची आहे किंवा वाहन खरेदी करायचं आहे तर व्यवस्थित कागद फेर पडताळणी करूनच योग्य ते निर्णय घेण्याचा सल्ला आपणास या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. आपल्या आईच्या तब्येतीची सुद्धा काळजी घेण्याची गरज आपल्याला या महिन्यामध्ये बनलेली आहे. तृतीय स्थानाचा स्वामी शनिदेव सुद्धा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहे, त्यामुळे पराक्रमातून आपल्याला यशाची प्राप्ती होणं या महिन्यात संभव आहे. पण मोठ्यांचा आदर आपल्याला या महिन्यामध्ये कुठेतरी करायचा आहे आणि त्यांनी सांगितलेले सल्ले या महिन्यामध्ये डोळे झाकून आपल्याला ऐकायचे आहेत, त्याचा आपल्याला सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. चतुर्थ स्थानाचा स्वामी गुरुदेव हे अष्टम स्थानात विराजमान असल्याने मी पुन्हा एकदा सांगतो, फेरपडताळणी करूनच सगळ्या गोष्टी एन्श्युअर करून आपल्याला खात्री करूनच कोणत्याही मोठ्या वस्तूंची खरेदी किंवा वाहन, जमिनीची खरेदी करायची आहे. पंचम स्थानाचा स्वामी मंगळदेव व्ययस्थानामध्ये विपरीत राजयोगामध्ये विराजमान आहे. याचा फायदा आपल्याला भरपूर या महिन्यामध्ये होणार आहे. परदेश गमनासाठी जे जातक इच्छुक असतील धनुराशीचे त्यांना चांगल्या संधी या महिन्यामध्ये उपलब्ध होतील. संतान प्राप्तीसाठी जे लोक विचार करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा योग्य काळ हा महिना म्हणता येईल. त्यानंतर शिक्षणासाठी सुद्धा जे स्पर्धात्मक स्पर्धा परीक्षांचा अभ्यास जे विद्यार्थी करत आहेत त्यांना सुद्धा उत्तम यश मिळण्याचे चान्सेस या महिन्यामध्ये बनलेले आहेत. षष्ठ स्थानाचा स्वामी शुक्रदेव स्वराशीमध्ये लाभस्थानामध्ये विराजमान आहे आणि 26 नोव्हेंबरपर्यंत शुक्रदेव लाभस्थानात विराजमान असतील. त्यामुळे नोकरी स्थानाचा लाभस्थानासोबत कुठेतरी कनेक्शन होत आहे. त्याच्यामुळे आपल्याला ज्या जातकांना नोकरीसाठी जे अथक परिश्रम करत असतील या महिन्यामध्ये नोकरीसाठी सुवर्ण संधी धनुराशीच्या जातकांसाठी उपलब्ध होतील आणि पदोन्नतीचे सुद्धा चांगले चान्सेस या महिन्यामध्ये बनलेले आहेत. सप्तम स्थानाचा स्वामी बुधदेव व्ययस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे बुधदेव जोपर्यंत व्ययस्थानात विराजमान आहेत म्हणजे 23 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला लग्नासाठी जर स्थळे आली तर योग्य तो विचारपूर्वक निर्णय घेऊनच आपल्याला पुढे जायचे आहे. नंतर बुधदेव वक्री अवस्थेत लाभस्थानात येतील 23 नोव्हेंबर नंतर, तेव्हा कुठेतरी विवाह जुळवणीसाठी योग्य काळ हा तुमच्यासाठी असेल, कारण तुमची राहिलेली सर्व कामं 23 नोव्हेंबर नंतर कुठेतरी कंप्लीट होण्याचे चान्सेस या ठिकाणी बनलेले आहेत. आणि आपल्या पार्टनरसाठी सुद्धा म्हणजे आपल्या लाईफ पार्टनरसाठी, लाईफ पार्टनरच्या करिअरसाठी योग्य काळ 23 नोव्हेंबर नंतर म्हणता येईल. त्यानंतर अष्टम स्थानाचा स्वामी चंद्रदेव 2.25 दिवसांनी राशी परिवर्तन करत असतात आणि गुरुदेव उच्चीच्या अवस्थेत अष्टम स्थानावरती विराजमान आहे. त्यामुळे अचानक कोणती धनप्राप्ती आपल्याला होणं, अचानक धनप्राप्तीचे योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत. त्यानंतर नवम स्थानाचा स्वामी सूर्यदेव आपल्या नीच राशी पण लाभस्थानामध्ये म्हणजे उपचय स्थानामध्ये विराजमान आहे आणि हे स्थान सूर्यदेवाला मानवणारं स्थान आहे. त्यामुळे कुठेतरी भाग्याची जोड आपल्या कर्माला आपल्याला मिळणार आहेत आणि त्याच्यातून आपल्याला लाभ प्राप्त होणं अशा सुवर्ण संधी इथे मिळणार आहे. कारण बुधदेव 23 नोव्हेंबरपर्यंत इथे असतील वृश्चिक राशीत, पण वक्री अवस्थेत तुला राशीत येतील. तेव्हा बुधदेव सूर्य आणि म्हणजे नवम स्थानाचा स्वामी सूर्य हे लाभस्थानात असणं आणि परत करिअर स्थानाचा स्वामी बुधदेव सुद्धा लाभस्थानात असणं म्हणजे कर्माला भाग्याची जोड आणि त्याच्यातून लाभामध्ये त्याचं सुंदर परिवर्तन 23 नोव्हेंबर नंतर तुम्हाला पाहण्यास मिळेल. आणि शुक्रदेव स्वराशीमध्ये विराजमान आहेत 26 नोव्हेंबरपर्यंत. त्यामुळे 23 ते 26 नोव्हेंबर हा काळ तुमच्या इच्छापूर्तीचा काळ असेल. एखादी मोठी इच्छा तुमची या दिवसांमध्ये नक्की पूर्ण होण्याचे संकेत या धनु राशीच्या नोव्हेंबरच्या कुंडलीत पाहायला मिळत आहे. ठीक आहे. व्ययस्थानामध्ये मंगळदेव स्वराशीमध्ये विराजमान आहे, त्यामुळे परदेश गमनासाठी योग्य संधी तुम्हाला या महिन्यामध्ये चालून येतील. त्यानंतर मोठ्या शहरांमध्ये जाऊन चांगल्या ठिकाणी जॉब लागणे आणि त्या ठिकाणी सेटल होण्याचे योग तुमचे या महिन्यामध्ये बनलेले आहेत. तुमच्यासाठी शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 7.
आणि शुभ दिनांक तुमच्यासाठी असेल 8, 9, 17 आणि 18 नोव्हेंबर आणि अशुभ दिवस तुमच्यासाठी असतील 10, 12 आणि 13 नोव्हेंबर. तर अशुभ दिवसांमध्ये आपली योग्य ती जी महत्त्वाची कामे आहेत ती करणे टाळावी असा सल्ला तुम्हाला देण्यास येत आहे. आणि या महिन्यासाठी हनुमान चालिसा डेली पठण करणं तुमच्यासाठी फायदेकारक राहील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मकर राशी नोव्हेंबर 2025. Thank you so much.